तर आमचा ब्रेकफास्ट वगैरे आटोपला आणि आता वाजता 9:30. तर आता आम्ही वेदर असं आहे, ऊन पडतंय, मध्येच क्लाउडी पण आहे. जवळपास 400 ते 500 कॅराव्हॅन असतील आणि अशा नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज आहे आमचा इथला दुसरा दिवस कॅराव्हॅनमधला आणि आता सकाळचे 8 वाजता आहेत. मी सकाळचं बाहेरचं पण वातावरण तुम्हाला दाखवेल आणि आजच्या ब्लॉगमध्ये इथे काय काय फॅसिलिटीज आहेत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ब्रेकफास्ट मी बनवणार होती, तर मला वाटलं थोडंसं व्हिडिओ घेऊया, कारण मी जसं दाखवलं की काल किचनमध्ये बरंच काही सामान आहे, तर आपण फक्त काही आणायचं बनवण्यासाठी आणि इथे आपण कुक करू शकतो. तर मी पोहे आणले होते आणि पोह्यांचं सगळं सामान, एक कांदा, पोटॅटो, त्यानंतर हिरव्या मिरच्या असं सगळं आणलं होतं, थोडी हळद, मीठ. तर इथे मी आता पोहे भिजवायला ठेवलेत आणि थोडीफार तयारी झाली आहे पोह्यांची. इथे कांदा कट करून झाला आहे, पोटॅटो आहे. तर इथे हे सगळं नाईफ होता, सगळं म्हणजे सीझर वगैरे सगळं आहे, सीझर्स आहेत इथे, विस्कर आहे, हे सगळे असे वेगवेगळे स्पून्स आहेत. आणि आता पोह्यांसाठी मी ह्या पॅनमध्ये करते. तर हे पॅन पण आहेत छान छान, याच्यात चहा पण ठेवता येतो. पण झालं असं की मला असं वाटलं की इथे चहाचं हे टी बॅग्स किंवा शुगरचे पाउचेस ठेवलेले असतील, पण नाही आहे. त्यामुळे सकाळचा चहा मला स्किप करावा लागतो आहे. ते सामान आणलं असतं तर बरं झालं असतं, पण असं वाटलं हॉटेल किंवा ह्याच्यात जातो आपण तर हे तेवढं सामान असतं बेसिक, पण ते इथे नाही आहे फक्त. पण हे पोह्यांसाठी मला इतकं आवडलं, इतकं व्यवस्थित हे असे मस्त भिजवल्या जातात ह्या टोपलीमध्ये. तर हिच्यात मी पोहे भिजवायला ठेवले आहेत. आता मी पोहे करते. ब्रेकफास्ट झाला की रेडी होतो आणि क्रिशा अजूनही झोपलेली आहे कारण, तर ब्रेकफास्ट झाला की रेडी होतो आणि मग जेव्हा आम्ही बाहेर जाऊ तेव्हा काय काय फॅसिलिटीज इथे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. आणि इथं विंडोमधनं थोडासा व्ह्यू दिसतोय, तर इथून पण मी थोडंसं दाखवते डोर ओपन करून. तर आता समोरून एक छोटासा ससा रन करताना दिसतो. तो बऱ्याच वेळ तिथे आहे, बऱ्याच वेळपासून, पण कोणी त्याच्याजवळून गेलं की जोरात पळत जातो तो. जर दिसत असेल तिथे एकदम दूर आहे, छोटंसं आहे आणि खूप छान वातावरण आहे. काही लोक उठून त्यांची जॉगिंग वगैरे पण सुरू झाली आहे. तर खूप म्हणजे लकी की आम्हाला असं वेदर भेटलं, कारण वेदर प्रेडिक्शन असं होतं की क्लाउडी आणि पाऊस असंच होतं, पण होतं आहे मध्ये मध्ये क्लाउडीस आणि सुरू आहे, पण छान आहे वेदर, म्हणजे तसं पाऊस नाही आहे ॲटलिस्ट. तर हे सकाळचं थोडंसं दृश्य. आणि काल आम्ही थोडंफार एक्सप्लोअर केलं. फिशिंग पॉट वगैरे आहे इथे, सॉरी फिशिंगसाठी एक छोटंसं तलाव आहे, तर तिथे आज जाऊ आम्ही, तर तिथला काही व्हिडिओ, स्विमिंग पूल आहे, अर्केड आहे मुलांसाठी, रेस्टॉरंट आहे, कोस्टा वगैरे आहे, तर तिथे जाऊ. तर तिथला व्हिडिओ मी आता शूट करेल. तर आता मी बनवते पोहे आणि बोलूया थोड्या वेळानंतर. तर आमचा ब्रेकफास्ट वगैरे आटोपला आणि आत्ता वाजतात 9:30. तर आता आम्ही जातो आहे स्विमिंगला. तर इथे स्विमिंगसाठी बुकिंग करावं लागतं, पण मी म्हटलं जाऊन बघूया, कारण आर्केड पण आहे, तर आदर्शला तिथे पण खेळायचं आहे. तर ते खेळून मग स्विमिंगला जायचं आहे. तर स्विमिंग पूल, आर्केड हे सगळं मी दाखवते. आणि कॅराव्हॅनजवळच इथे पार्क आहे, काल मी दाखवलं. तर इथे थोड्या वेळ मुलं खेळत आहेत आणि मग तिकडे जातो. तिकडे जातानाचा रस्ता वगैरे खूप सुंदर आहे, ते सगळं मी तुम्हाला दाखवते. आज वेदर असं आहे, ऊन पडतं आहे, मध्येच क्लाउडी पण होतं आहे. आणि क्रिशा आज अशी रेडी झाली आहे, सन हॅट घातली आहे तिने छान. Krisha, can you look here? आणि हा असा रस्ता आहे, आदर्श आणि हे पुढे जात आहेत. तर इतका छान रस्ता आहे ना इथे, म्हणजे सगळीकडनं जिथून पण आपण जाऊ तिकडे ॲक्सेसिबल आहे सगळंच. रेस्टॉरंट आहे, स्विमिंग पूल आहे, फिशिंग जे म्हटलं होतं मी, तलाव आहे, छोटंसं पॉन्ड, छोटं नाही बरंच लांब अशी नदीसारखंच आहे हे. ह्या साईडला पण आहे आणि पाणी पण असं स्वच्छ दिसतं एकदम.
Is that a swimming pool?
No, that's not swimming pool. आपण चाललोय स्विमिंग पूलला.
इथे थांबा, इथे.
क्रिशाला वाटलं स्विमिंग पूल आहे हे, तर इथे पण मी दाखवते.
Stay, stop.
हे सगळं जे पिस्ता कलरचं दिसतंय, लाईट ग्रीन कलरचे, ह्या सगळ्या कॅराव्हॅन्स आहेत. आणि थोडं ब्राऊन तिकडे एक आहे घर, ते दाखवते. ते जे दिसतंय ब्राऊन ते आहे हॉलिडे होम. आणि इथून छान नदी वाहते, वरती ब्रिज आहे. तर हा ब्रिज आता आम्ही वरती चढून क्रॉस करतो आणि क्रॉस केल्यावर लगेच तिकडे आर्केड आहे, स्विमिंग पूल आहे, कोस्टा आहे, रेस्टॉरंट आहेत, कॅफे आहेत, एक मिल्क बार पण होतं काल, ते लवकर बंद. आता आम्ही आलो खालून आणि हा आता ब्रिज आहे, इथून वॉक करत बस हे क्रॉस करायचं आहे. क्रॉसिंग जरा हार्ड आहे कारण दोन्हीकडनं खूप जोरात गाड्या सुरू असतात. तर इथे एक बोर्ड लिहिलं आहे.
हिल वगैरे पण ट्रेडिशनल घर आणि हिल.
इथे मागे जर पाहिलं ना रेस्टॉरंटच्या तिकडे, त्या साईडला मोठे मोठे हिल्स आहेत, पूर्ण माउंटेन एरिया आहे आणि इकडे पूर्ण मोठे मोठे उंच झाडं आहेत. तर इथे ब्राऊन यामध्ये लिहिलंय ते असतं काहीतरी बघण्याचं ठिकाण, टुरिस्ट प्लेस असते. तर आणि याच्याजवळ एक कॅसल आहे, तर बहुतेक दुपारी किंवा संध्याकाळी आम्ही जाऊ कॅसल बघण्यासाठी. तर आता इथला आटोपतो आधी स्विमिंग वगैरे. ही नदी मी जी दाखवली, तलाव, तर खूप स्वच्छ वाटतंय पाणी याच्यात. तर इथे फिशिंग करतात लोक.
आणि छान पाऊलवाटा आहे चालण्यासाठी. आम्ही इथून रस्ता क्रॉस करतोय. तर इथे लिहिलंय सगळं कोस्टा काय कोस्टा आहे, काय काय आहे ते, कंट्री स्टोअर वगैरे आहे इकडे. आणि ते तिथे आहे मिल्क बार. तर मिल्क बार आहे म्हणून तिथे काऊचं स्टॅच्यू पण ठेवलं आहे, तो दाखवते मी जवळून. आणि ह्या साईडला आहे bar and grill river side restaurant आणि तिथेच हे पण आहे स्विमिंग पूल, तिकडे आपण जाऊ. पण त्याआधी हे दाखवते, हे मिल्क बार आहे आणि इथे छान काऊचं हे बनवलं आहे स्टॅच्यू किंवा स्कल्पचर. ओरिजिनल काऊ वाटते ती. तर इथे आईस्क्रीम वगैरे इथे मिळतं, मिल्कचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते इथे मिळतात. तर आता रस्ता क्रॉस करते आहे, त्याच्या बाहेर असे बेंचेस वगैरे टाकलेत. तर काल संध्याकाळी जेव्हा आम्ही आलो तेव्हा खूप गर्दी होती इथे. तर आता इथून पाहतो आतमध्ये जाऊन स्विमिंगसाठी विचारावं लागेल. तर मला वाटतं हे जे बार आहे हे आत्ता बंद आहे, हे संध्याकाळीच ओपन होतं 5 नंतर. तर इथे आहे आर्केड आणि स्विमिंग पूल, इथे लिहिलं आहे वरती आर्केड अँड स्विमिंग पूल. तर हे पण आर्केड आता बंद आहे, इव्हिनिंगला मुलांना आणावं लागेल. काल आम्ही दोघांना पार्कमध्ये खेळायला ठेवलं होतं आणि आम्ही येऊन पाहिलं होतं. तर आज हे ओपन नाही आहे, पण स्विमिंग पूलचं टायमिंग आहे म्हणजे सकाळचं 8 ते संध्याकाळी 6. तर इथून एंटर केल्यानंतर स्विमिंग पूल आहे. तर इथे असं सिटिंग एरिया वगैरे आहे आणि इथे आपण टेक अवे घेऊ शकतो. आणि मेनूमध्ये चिल्ड्रन किड्स मेनू आहे वेगळा, त्यामध्ये पिझ्झा, बर्गर, चिप्स वगैरे असं ऑप्शन आहे. इथे हे आहे किड्स मेनू आणि यामध्ये cheese and tomato pizza, burger असं ऑप्शन आहे. आणि इथे आपलं आहे म्हणजे ॲडल्ट्सचं. तर इथे एक आपलं व्हेजिटेबल समोसा आहे, 4 समोसे 3 पाऊंड 45 पेन्समध्ये म्हणजे 350 रुपयाचे. आणि बाकी करी डिशेस वगैरे आहे. तर इथून हे संध्याकाळी ओपन होतं, तर इथे आपण टेक अवे घेऊ शकतो. आणि इथे हे पूल गेम आहे.
Free, I think.
तर इथे डार्ट पण आहे गेम एमिंगचा.
Bapre, it's real dirt.
Adarsh try करतोय, let's see. Oh, on number
I don't even know.
4.
Wait. You have to throw like 1, 2, 3.
Now Krisha's turn. क्रिशाला पण ट्राय करायचं होतं, पण तिची हाईट तेवढी नाही आहे, त्यामुळे.
हे असं लावलेलं घे त्याची.
हां, आता तुम्ही करा. आदर्शाने हे खेळत आहेत, तर त्यानंतर मी पण ट्राय करेल. आमच्याकडे आहे, यांना काही प्लेसेस आम्ही विचारले इथे आजूबाजूला फिरण्यासाठी, तर त्यांनी काही लिफलेट दिलेत, त्याच्यावर बघतो काय काय.
Last. So if you put yellow in first, then you have yellow. You have to score yellow.
9.
Okay, you can hit any stone.
तर आदर्शला माहिती आहे कसं खेळायचं, कारण तो जे काही क्लब्स करतो त्यामध्ये हे
Only with the white ball, yeah.
Yeah, you can hit any stone
आहेत त्यांना after school क्लबमध्ये.
like this.
तर इथे मी पण पहिल्यांदाच स्नूकर ट्राय करते, पूल गेम. तर मला पण एवढा जमत नाही, पण आदर्श सांगत होता कसं खेळायचं. तर छान वाटलं, मज्जा आली खेळताना. आपण जसं कॅरम खेळतो, तर आम्हाला कॅरमचीच आठवण झाली खेळताना. तर ही जी व्हाईट बॉल आहे, हे ॲज अ स्ट्रायकर जसं आपलं कॅरममध्ये असतं तसं यूज करून त्या व्हाईट बॉलनेच बाकीचे बॉल होलमध्ये टाकायचे असतात. आणि क्रिशाला पण खूप खेळायचं होतं. आता स्विमिंग आम्ही 4 वाजताचं बुक केलं आहे आणि आता 10 वाजता आहे. थोडं स्नूकर वगैरे खेळले मुलं आणि आता आम्ही पुन्हा रूमवर जातो, म्हणजे कॅरावॅनमध्ये जातो आणि कपडे चेंज करतो, कारण की थोडं विंडी आहे, त्यामुळे थोडं जॅकेट वगैरे घालावे लागतील. मध्येच ऊन पण पडतंय. आणि इथे जाता जाता अजून तुम्हाला दाखवते ही नदी. तर छान खडखडून पाणी वाहत आहे आणि तिथे दोन बदक आहेत. हे आता क्लाउडी होतो, मी तुमच्याशी बोलत होती तेव्हा, आता परत सनी झालं, असं सुरू आहे. पण तेच थोडंसं प्रिपेअर राहावं लागेल वेदरसाठी, त्यामुळे रूमवर जाऊन कपडे चेंज करतो. जसे स्विमिंगच्या दृष्टीने आता कपडे आणले होते आणि ती बॅग पण घरी ठेवतो. हे थोडंसं दृश्य इकडचं, म्हणजे इथे पूर्ण सगळ्या ठिकाणी छान हिरवगार आहे आणि मुलांना खेळण्यासाठी पण बऱ्याच जागा आहेत. तर इथे आम्ही इन्क्वायरी केली तर इथे छोटंसं मार्ग आणि ह्या साईडला पण एक कॅफे वगैरे आहे. तर इथलं क्रॉसिंग खूप डिफिकल्ट आहे, कारण दोन्ही साईडने कंटिन्यू गाड्या सुरू असतात. तर इथे आलो आहे आम्ही पुन्हा, अगदी 2 मिनिटाचं वॉक आहे रस्ता. तर आता जातो आतमध्ये आणि दुसऱ्या रोडने जेव्हा मी जाईल तिथे स्विमिंगसाठी काही जागा केल्या, सॉरी याच्यासाठी फिशिंगसाठी काही जागा केल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवेल.
आणि कॅसल वगैरे जाण्याचं पण प्लॅन सुरू आहे. आता बघतो कसं होतं, कारण 10 ऑलरेडी वाजलेत आणि 4 वाजता स्विमिंग बुक केलं आहे. स्विमिंग जे आहे पूल तो 6 वाजता बंद होतो, तोपर्यंत आमचं कॅसलवरून येणं झालं पाहिजे. तर बघतो कसं कसं होतं आहे ते. तर आता पटकन जातो, चेंज वगैरे करतो आणि मग अजून तुम्हाला दाखवते. तर इथे आल्यावर छान ऊन वाटतं की, तर असं वाटतं की छान जॅकेटचं काम नाही आहे, पण अचानक असं विंडी आणि क्लाउडी होतं आणि मग असं वाटतं की नाही आता जॅकेट हवं होतं, तर तेच बरं राहील की जॅकेट घालून आलेलं. तर आता वाजता आहे संध्याकाळचे 4 आणि आम्ही आलो आता स्विमिंग पूलला, कारण 4 वाजताचं बुकिंग केलं होतं आणि आर्केड पण आता सुरू झाला आहे आणि स्विमिंग पूल पण स्टार्ट झाला आहे. इथं दिसतोय काही जण स्विम करताना दिसत आहेत. तर आता जाऊन स्विम करायची आहे, कारण क्रिशा खूप एक्साइट होती स्विमिंगसाठी. तर सुरू आहे swimming pool. Krisha, let's go for swimming. Not this door, another door. तर आताच आमचं स्विमिंग आटोपलं. जवळपास 30 ते 45 मिनिट आम्ही स्विमिंग केलं. आणि हे आर्केडमध्ये आता मुलांना खेळायचं होतं, तर इथे हे खेळतायत. आदर्शचा फ्रेंड पण आहे त्याच्यासोबत आणि क्रिशा पण बसली आहे. तर इथून मग आम्ही आज खूप ऊन आहे, अगदी अगदी गरम होतं आहे, आपल्या भारतात होतं तसं गरम होतं आहे. पाहिलं तर 14-15 डिग्रीज टेम्परेचर आहे. पण मग आता इथे एक फेमस आईस्क्रीम शॉप आहे जे मी दाखवलं तुम्हाला, मिल्क बार म्हणून, तर तिथे आम्ही जाऊ जर ओपन असलं तर. तर इथून आम्ही बाहेर जातो यांचं खेळणं झालं की, आणि मग त्या आईस्क्रीम शॉप पण मी दाखवते आणि काय काय कसे कसे आईस्क्रीम मिळतात आणि कोणकोणत्या फ्लेवरचे मिळतात ते पण मी दाखवते. इथे असा हा ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजच्या त्या साईडला आमची कॅराव्हॅन होती आणि ह्या साईडला पण बरेच कॅराव्हॅन्स जे आहेत, टेंट्स आहेत आणि कॅम्पर व्हॅन आहेत, त्यासोबत टेंट्स पण टाकलेत. आणि जे मी म्हटलं होतं की इथे फिशिंग करतात लोकं, तर हा आहे तो तलाव किंवा नदी पण म्हणता येईल, लांब आहे असं भरपूर. तर इथे बरेच लोकं काल फिशिंग करत होते आणि खूप स्वच्छ दिसतंय हे पाणी असं, थोडं जवळून दाखवते. तर हा इथे असा ब्रिज आहे आणि हे फिशिंग लेक आहे. तर अशा बऱ्याच फॅसिलिटीज इथे आहेत आणि अशा फॅसिलिटीज आहेत. स्विमिंग पूल आहे, रेस्टॉरंट आहे वॉकिंग डिस्टन्सवर, प्ले एरिया आहे, चिल्ड्रन प्ले एरिया. बरेच जे जे कॅराव्हॅन आहेत 10-12 ते मिळून एक चिल्ड्रन प्ले एरिया त्यांनी बनवला आहे. हे इथे फिशिंग लेक आहे. तर अशा प्रकारे आपल्याकडे मी असं पाहिलं नाही आहे भारतात, तर कदाचित आता असेलही हॉलिडे पार्क वगैरे किंवा कॅराव्हॅन स्टे. तर अशा प्रकारे इथे कॅराव्हॅन स्टे असतो आणि छान आपण आपलं फूड आणून इथे कुक करू शकतो, सगळ्या फॅसिलिटीज आहेत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी इथलं थोडंसं टाऊन तुम्हाला फिरवेल. तर हा व्हिडिओ इथेच थांबवूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.